महत्वाची बातमी हाती येते, कारण आधार कार्ड हे शिधापत्रिकेशी जोडणं बंधनकारकच आहे असं उच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे आणि एक मार्च पासून बायोमेट्रिक रेशन कार्ड धारकांनाच स्वस्त दरात धान्य उपलब्ध होणार असल्याची माहिती मिळतेय. अमेय राणे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अमेय, काय म्हणणं आहे कोर्टाचं?
रेश्मा, या संदर्भात एक जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयापुढे आज सुनावणीसाठी आली होती, ज्यात नाशिकचे एक याचिकाकर्ता आहेत अझीज पठाण यांनी हायकोर्टासमोर आपली कैफियत मांडताना सांगितलं की जरी या योजनेला त्यांचा विरोध नसला तरी ही योजना राबवताना राज्य सरकार आणि ज्या संलग्न कंपनीज होत्या त्यातनं जी डेटा एंट्री रेकॉर्ड करताना, संगणकीकृत करताना अनेक चुका झालेल्या आहेत. एखाद्याचं नाव, दुसऱ्याच्या हाताचे ठसे, तिसऱ्याचा फोटो अशा अनेक चुका झालेल्या आहेत.
हम्म हम्म
एकट्या नाशिकमध्ये हा आकडा चौऱ्याहत्तर हजारांच्या घरात आहे की ज्यांच्या शिधापत्रिकात माहिती ही चुकीची दाखल झालेली आहे, त्यामुळे त्यांना या योजनेचा फटका बसणार आहे.
हम्म हम्म हम्म
आणि राज्य सरकारच्या नियमानुसार अठ्ठावीस फेब्रुवारी ही याची शेवटची तारीख होती आणि एक मार्च पासून ज्यांच्याकडे बायोमेट्रिक शिधापत्रिका आहेत अशांना रेशन दुकानात स्वस्त दरात धान्य उपलब्ध होईल असं सांगण्यात आलंय.
हम्म हम्म
त्यामुळे अनेक राज्यभरातील गरिबांना, विशेष करून जे दारिद्र्य रेषेखालील लोक आहेत, जे रेशन धान्य दुकानांवर अवलंबून आहेत ज्याचे संसार, त्यांना याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
हम्म
मात्र हायकोर्टानं यात कोणताही हस्तक्षेप करण्यास नकार देत जे याचिकाकर्ते आहेत त्यांना सोमवारी सकाळी अकरा वाजता मंत्रालयात जाऊन अन्न पुरवठा नागरिक जे मंत्रालय आहे त्यांच्या सचिवांना या संदर्भात सादरीकरण देण्याचे निर्देश देत ही याचिका निकाली काढली आणि कोणताही दिलासा देण्यास नकार दिलाय.
हो हम्म बरं,
रेश्मा.
निश्चित. अमेय, धन्यवाद तू दिलेल्या तपशिलांबद्दल.
मी जी पी I L file केली त्याच्यासाठी अजीज अब्बास पठाण हे पिटिशनर आहेत. त्यांनी जे राज्य सरकार, केंद्र सरकारचे जो निर्देश आहे त्याच्यानुसार की जसं एंड टू एंड कम्प्युटरायझेशन, म्हणजे प्रत्येकाचे आधार कार्ड हे रेशन कार्डला लिंक झालेच पाहिजे असा एक सर्क्युलर काढलं होतं. त्यानुसार दोन हजार पंधराला आपल्या स- महाराष्ट्र शासनाने त्या संदर्भात एक जी आर काढला. त्यानुसार ते त्यानुसार ते बा रेशन कार्ड बा सॉरी त्यानुसार त्या अनुषंगाने तुमचे आधार कार्ड हे रेशनला लिंक करणं गरजेचं आहे आणि त्याच त्याच अनुषंगाने तुमच्या अंगठ्याचे ठसे घेऊन ती बायोमॅट्रिक एंट्री करण्याचं गरजेचं आहे. पण त्या संदर्भात माझ्याकडे जी नाशिकची माहिती आहे त्या त्यामध्ये असं निदर्शनास आलं की दोन वेळेस टेंडर काढूनसुद्धा त्या एंट्र्या बरोबर झाल्या नाही आणि रेक्टिफायसुद्धा झाल्या नाही.